नमस्कार, Anubhuti Tarotच्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदी असाल. आज आपण इथे कलेक्टिव्ह रीडिंग करणार आहोत आणि पाहणार आहोत तुमचे देवदूत तुम्हाला कोणत्या दिशेने नेत आहेत. पहिलं कार्ड आहे नाईन ऑफ वँड. कार्ड्स खूप पटापट येत आहेत. Page of cup, king, queen of wand. He cards काय सांगतायत? जिथे कुठे तुम्ही निराश आहात, तुम्हाला असं वाटतं की कधी होणार सगळं आणि कंटाळलेले आहात, खूप मेहनत केलेली आहे पण रिझल्ट्स दिसत नाहीयेत आणि त्यामुळे तुम्ही वाट पाहताय. तुम्ही सुरक्षित तर आहात पण तरी सुद्धा बऱ्याच चिंता तुम्हाला आहेत. आणि ही जी कार्ड्स आहेत ती सांगतायत एंजल्स कोणत्या दिशेने तुम्हाला घेऊन जात आहेत. ते सांगतायत की आता एक नवीन नातं निर्माण होणार आहे तुमचं. कोणीतरी अशी व्यक्ती तुमच्या आयुष्यात येईल जी तुम्हाला खूप प्रेम देणार आहे आणि त्यामुळे किंवा एखादा संदेश तुम्हाला प्राप्त होऊ शकतो ज्यामुळे तुमचं नवं नातं निर्माण होईल आणि तुम्ही क्वीन ऑफ वँडच्या ऊर्जेमध्ये याल. म्हणजे मला असं वाटतं की जे काम तुमचं होत नाहीये, कामात तुम्ही खूप मेहनत घेतली आहे, तुमची एखादी इच्छा आहे काहीतरी बनण्याची, ते त्यासाठी खूप मेहनत घेऊन सुद्धा तुम्हाला रिझल्ट्स आत्तापर्यंत दिसत नाहीयेत त्या मानाने. यामुळे जे तुम्ही हताश झालेले आहात त्या तुमच्या स्थितीमध्ये तुमच्याकडे काही माणसं येऊ शकतात, काही काम येऊ शकतं, काही क्लायंट्स येऊ शकतात, म्हणजे कॉन्ट्रॅक्ट होणार आहे काहीतरी, त्याबद्दल तुम्हाला संदेश प्राप्त होऊ शकतो आणि त्यानंतर तुम्ही क्वीन ऑफ वँडच्या ऊर्जेमध्ये याल. म्हणजे जे काही पद तुम्हाला प्राप्त करायचं आहे, जी जबाबदारी कामाची तुम्ही घेतलेली आहे आणि त्या उच्च पदावर तुम्हाला जायचं आहे, तो मान सन्मान तुम्हाला मिळावा किंवा मान सन्मानापेक्षा तुम्ही जे कार्य हातात घेतलेलं आहे ते एखाद्या पदावर राहून तुम्ही जास्त नीट करू शकता.
तर ती जी ऑथॉरिटी आहे, ती जी पॉवर आहे, शक्ती आहे, ती तुम्हाला लवकरच प्राप्त होणार आहे. ज्या पदाचा उपयोग करून तुम्ही अनेकांना मार्ग दाखवू शकता आणि त्या दिशेनेच तुमचे देवदूत तुम्हाला नेत आहेत. तुमचे देवदूत तुम्हाला कोणत्या दिशेने नेत आहेत? King of Cup, the Magician आणि जजमेंट. ही कार्ड सांगतायत की ह्या पदावर पोचल्यानंतर किंवा जे काही तुम्हाला प्राप्त करायचं आहे ते तुम्हाला ती तुमची इच्छा पूर्ण झाल्यावर तुम्ही अनेकांसाठी विचार कराल, अनेकांना अशा गोष्टी द्याल, म्हणजे त्यांचं दुःख दूर तुम्ही करू शकता किंवा त्यांना समजून घेणं तुम्हाला सोपं जाईल. आणि किंग ऑफ कपचं हे कार्ड म्हणजे अनेकांशी तुमचं चांगलं नातं बनेल. तुमची अंतर्ज्ञान शक्ती सुद्धा वाढणार आहे आणि त्या अंतर्ज्ञान शक्तीच्या द्वारे तुम्ही लोकांच्या आयुष्यात चमत्कार करणार आहात. आणि हे जेव्हा तुम्ही सगळं कराल त्यानंतर तुमचा उपचार होणार आहे किंवा आपण असं म्हणू शकतो की कोणीतरी व्यक्ती तुमच्या आयुष्यात, म्हणजे जर तुम्ही इतरांचा उपचार करणारी व्यक्ती नसाल तर तुमच्या आयुष्यात कोणीतरी अशी व्यक्ती येईल जी तुम्हाला समजून घेईल आणि त्या व्यक्तीच्या मार्गदर्शनामुळे तुमच्या आयुष्यात चमत्कार होतील आणि तुमचा उपचार होईल. ज्या काही समस्या तुमच्या आयुष्यात आहेत त्या दूर होतील. तुमची प्रगती होण्यासाठी ही व्यक्ती खूप महत्वाची आहे.
आणि जर तुम्ही एक हीलर असाल तर तुमच्यामुळे अनेकांच्या आयुष्यात चमत्कार होणार आहेत. तुमच्यामुळे त्यांची प्रगती होणार आहे. तुमच्यामुळे त्यांना त्यांचं दुःख का आहे आणि ते दुःख दूर कसं करता येईल हे समजणार आहे. देवदूत तुम्हाला ह्या दिशेने नेत आहेत. एट ऑफ कप्सचं हे कार्ड सांगतंय की लवकरच तुमचं दुःख दूर होणार आहे. ज्या गोष्टी तुमच्यासाठी नाहीयेत त्या सोडून तुम्ही नवीन मार्ग धरणार आहात किंवा जी माणसं तुमच्याकरिता योग्य नाहीयेत किंवा असं म्हणता येईल की ज्यांनी तुम्हाला दुःख दिलं किंवा ती जी दुःखाची स्थिती आहे ती आता सुखामध्ये रूपांतरित होणार आहे. हा तुम्ही स्वतः अशा गोष्टी सोडून द्याल ज्या तुमच्याकरिता योग्य नाहीयेत. किंग ऑफ सॉर्ड्स हे कार्ड सांगतंय की लवकरच ह्या सगळ्याबाबत तुम्हाला स्पष्टता येईल. आणि बॉटम ऑफ the डेकचं कार्ड आहे जस्टिसचं, हे कार्ड सांगतंय तुम्हाला न्याय मिळेल. हे होतं तुमचं रीडिंग. देवदूत तुम्हाला न्याय देणार आहेत, स्पष्टता देणार आहेत आणि एका तुमची जी काही इच्छा आहे बनण्याची त्या पदापर्यंत पोहोचण्यासाठी ते तुम्हाला योग्य दिशेने पुढे नेत आहेत. त्यांच्यावर विश्वास ठेवा आणि चालत राहा. हे होतं तुमचं रीडिंग. ह्या रीडिंगद्वारे जर तुम्हाला मार्गदर्शन मिळालं असेल तर लाईक, कॉमेंट जरूर करा. चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओजद्वारे तुम्हाला असंच मार्गदर्शन मिळत राहील. धन्यवाद.